नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. <clears throat> आज चांद्यापासून बांद्यापर्यंत उभा आडवा महा महाराष्ट्र जवळपास एक ते दोन तास चक्का जाम आंदोलन यशस्वीपणे पार पडलं. प्रहार संघटनेचे माजी आमदार, माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि दिव्यांगांना घवघवीत मानधन यासाठी गेल्या काही महिन्यांपासून आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासित त्यांनी केलं होतं. मात्र ज्यावेळेस प्रत्यक्ष आर्थिक बाजूची प पडताळणी झाली त्यावेळेस कर्जमाफी शक्य नाही हे शासनकर्त्यांच्या लक्षात आलं आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय मागे पडत गेला. आणि मग राजू माजी खासदार राजू शेट्टीची स्वाभिमानी संघटना असो की ओमप्रकाश उर्फ बच्चू कडूंची प्रहार संघटना, या संघटनांनी शेतकरी कर्जमाफी मिळावी यासाठी सतत आंदोलन सुरू केली, त्यासाठी आवाज उठवायला सुरुवात केली आणि मग त्याच्यातूनच आजचा हा संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम करण्याचं आव्हान प्रहार संघटनेच्या ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी केलं होतं. त्यांना जवळपास सर्व नेत्यांनी पाठिंबा दिला होता. सर्व <clears throat> Mahayuti वगळता इतर पक्षी पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळं आज महाराष्ट्रातील जवळपास एकूण एक रस्ता एक ते दोन तासासाठी चक्काजाम झाल्याचं चित्र सर्वत्र दिसून आलं आणि एक प्रकारे हा बच्चू कडूंचा आंदोलनाचा विजयच मानावा लागेल असं म्हणावं लागेल. आता या याचा महायुती सरकारवर काय परिणाम होतो की नाही, खऱ्या अर्थानं ती मग ते शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतात की नाही ह्याचं उत्तर येतं येणारा काळ देणार आहे. आज घडीला शेतकऱ्यांच्या वर एकतीस हजार कोटी रुपयांचं कृषी कर्ज आहे आणि ते तेवढं कर्ज महायुती सरकार खरं माफ करेल की नाही हा प्रश्न आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.